समृद्धी महामार्गानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तीपीठ महामार्ग हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. नागपूर ते Goa असा 805 किलोमीटरचा हा महामार्ग असणार आहे. या महामार्गाच्या उभारणीसाठी अंदाजे 85,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. तब्बल 12 जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे नागपूर ते Goa हे अंतर 20 ते 22 तासांऐवजी फक्त 10 तासात पार करता येणार आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर तो राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग ठरेल. सप्तशृंगी वगळता माहूर, रेणुका देवी, तुळजापूरची भवानी आणि कोल्हापूरची अंबाबाई अशा 3.5 शक्तिपीठांपैकी 3 शक्तिपीठांना स्पर्शून जाणाऱ्या या महामार्गाला म्हणूनच शक्तीपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. सोबतच ज्योतिबा, अंबाजोगाई, परळी वैजनाथ, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर अशी धार्मिक स्थळे येथे जोडली जाणार आहेत. या प्रकल्पामुळे या भागातील धार्मिक स्थळांचा सर्वांगीण विकास आणि राज्याच्या पर्यटनाच्या संधीमध्ये महत्त्वाचा बदल घडून येणार आहे. हा महामार्ग एकूण 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यांमधून थेट जाणार आहे. पुढे तो महाराष्ट्र आणि Goa च्या हद्दीवर कोकण द्रुतगती महामार्गाला जोडणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असणार आहे. महामार्गावरील 26 ठिकाणी इंटरचेंज असणार आहेत. यासह 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. यामुळे राज्याची दळणवळण यंत्रणा पूर्वीपेक्षा मजबूत होईल. या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध का? शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमिनी अधिग्रहित करण्याची योजना करण्यात आली असून शक्तीपीठ महामार्ग सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. कारण या जमिनी पिकाऊ असल्याने राज्यातील विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीसह राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला आहे. कोल्हापूर आणि सांगलीमधून कडाडून विरोध होता. सरकार स्थानिकांचा विरोध पत्करून प्रकल्प राबवण्यास तयार नव्हते, त्यामुळे अधिसूचना मागे घेण्यात आली होती. दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा भाजपा महायुतीचे सरकार आल्याने पुन्हा या महामार्गाला गती देण्यात आली. त्यामुळे पुन्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी बाह्या सरसावल्या. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या महामार्गामुळे बागायती शेती उद्ध्वस्त होईल. या भागातील शेती प्रामुख्याने ऊस, द्राक्ष आणि फळ पिकांवर अवलंबून आहे, ज्यामुळे येथील अर्थव्यवस्था समृद्ध आहे. त्यामुळे हा महामार्ग या समृद्ध शेती क्षेत्राला धोका निर्माण करू शकतो. तसेच धार्मिक पर्यटनासाठी नवीन महामार्ग तयार करण्याऐवजी आधीच अस्तित्वात असलेल्या रस्त्यांची सुधारणा करणे अधिक फायदेशीर ठरेल, असे शेतकऱ्यांचे मत आहे. सरकार जमिनीच्या बाजारभावाच्या 3 पट मोबदला देत असले तरी यामध्ये शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता मिळेल का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कोल्हापुरात झालेल्या प्रचंड विरोधानंतर शासनाने महामार्गाचा मार्ग बदलण्याचा विचार केला असला तरी विरोधकांचे म्हणणे आहे की सरकार पुन्हा मूळ मार्गच राबवत आहे. Congress नेते बंटी पाटील यांनी विधान भवनावर मोर्चा नेण्याचा इशारा दिला असून 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकत्र आणण्याचा निर्धार केला आहे.